बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
लेंडी धरणग्रस्तांसाठी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पाऊल उचलले. मुखेड तहसील कार्यालयामध्ये लेंडी धरणग्रस्त एकता संघर्ष समन्वय समितीची पहिली बैठक कार्यसम्राट आमदार तुषार राठोड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत बारा गावांच्या नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत पुनर्वसन प्रक्रियेला गती देण्यासाठी विविध विषयांवर सखोल चर्चा झाली. लेंडी धरणात समाविष्ट होणाऱ्या बारा गावांच्या समस्या सोडवण्यासाठी धरणग्रस्त एकता संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून बालाजी पसरगे आणि उपाध्यक्ष शिवराम आप्पा हसणारे यांची निवड करण्यात आली आहे. या बैठकीत आमदार तुषार राठोड यांनी स्पष्टपणे सांगितले की धरणग्रस्तांच्या कोणत्याही समस्येकडे दुर्लक्ष होणार नाही. आमदारांनी समितीला सूचित केले की बारा गावांमध्ये संघर्ष समितीच्या वतीने कॅम्प लावून नागरिकांच्या अडचणींचे अर्ज जमा करावेत. पुनर्वसन प्रक्रियेत येणाऱ्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांशी संपर्क साधण्याची सूचना त्यांनी दिली. या बैठकीला उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव आणि लेंडी कार्यालयाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तिडके सर यांची उपस्थिती होती. बैठकीदरम्यान स्थानिक पातळीवरील समस्या, पुनर्वसनाचा आढावा आणि त्वरित उपाययोजना करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा झाली. धरणग्रस्तांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संघर्ष समितीच्या वतीने निर्णायक पावले उचलली जात आहेत. आमदार तुषार राठोड यांच्या नेतृत्वाखाली पुनर्वसनाला गती देण्यासाठी ठोस प्रयत्न सुरू असून धरणग्रस्तांचे हित जोपासले जाईल याबद्दल नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि आताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मुखेडच्या सभेमध्ये सांगितलं की ही गोष्ट अशक्यप्राय होती. आज आम्ही मुखेडला जर हा पैसा दिला तर या महाराष्ट्रामधले अशी अनेक गावं, अनेक धरणं आहेत, त्या ठिकाणी लोक उद्या आंदोलन करतील की तुम्ही लेंडीमध्ये पैसे दिले, आम्हालाही द्या.
पण एवढ्या सगळ्या गोष्टी समोर असून सुद्धा त्यांनी आपल्याला मदत करायचं म्हणून आमच्या सरकारनं सकारात्मकतेनं हे सगळं केलेलं आहे. हे झालं आतापर्यंतची पार्श्वभूमी. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आता हे धरण जवळपास पूर्ण होण्याच्या प्रक्रियेमध्ये आता आलेलं आहे. मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या मागण्या शासनाकडून मंजूर मी करतोय. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं सरकार होतं, मी तुमचा आमदार भाजपाचा होतो, परंतु हे सगळं होत असताना केवळ त्या ठिकाणी श्रेयाचं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. इकडे मी विधानसभेमध्ये भाषण करून सांगितलं की आम्हाला पॅकेज द्या म्हटलं की तिकडे दहा पंधरा माणसं घेऊन धरणावरती उपोषणाला बसायचं, हे काम मी केलं, हे काम तू केलं. ज्या लोकांना अर्ज देण्यापलीकडे कुठलाही अधिकार या संविधानाने दिला नाही, त्या लोकांना कुठलं काम करायचा अधिकार कोणी दिलेला आहे? कोणी दिलेला नाही. पण माझी आता एकच विनंती आहे की जी जुनी संघर्ष समिती होती ती समिती नागरिकांचं आणि विस्थापितांचं हित बाजूला सारून या बारा गावामध्ये श्रेयाचं राजकारण करण्यावर त्यांनी अधिकाधिक भर दिल्यामुळं कदाचित एक नवीन विचार, नवीन प्रवाह त्या भागामध्ये तयार झाला आणि या लोकांना न्याय भेटला पाहिजे. सरकारच या लोकांना न्याय देऊ शकतो. ज्या लोकांनी मागच्या काळात कामं केली तो भविष्य काळात कामं करू शकतो, हा विचार पुढे येऊन बालाजीराव पसरगे यांच्या अध्यक्षतेखाली आता नवीन संघर्ष समिती तयार झालेली आहे आणि याची पहिली बैठक या ठिकाणी आपण घेत आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, अनेक वर्षापासूनच्या या प्रलंबित मागण्या आहेत, एका रात्रीमध्ये सगळ्या गोष्टी घडणार नाही, परंतु आजपासून आपण सुरुवात केलेली आहे. आज जानेवारी महिन्याचा पहिला सोमवार आहे, बरोबर? फेब्रुवारी महिन्याच्या पुढच्या पहिल्या सोमवारी तीन तारखेला तालुक्याची ही बैठक याच अधिकाऱ्यांसोबत मी उपस्थित राहीन. जेवढे प्रश्न, जेवढे अर्ज या ठिकाणी आता वैयक्तिक स्वरूपामध्ये येतील हे या महिनाभरामध्ये आपण निकाली काढू. मला विश्वास आहे साठ टक्के सत्तर टक्के कामं या ठिकाणी निकाल निघू शकतात, जे वैयक्तिक स्वरूपाची आहे. मग राहिलेल्या प्रश्नावरती आपण पुढच्या बैठकीमध्ये करू आणि मला असा विश्वास आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यापक बैठक घ्यायची गरज पडणार नाही. एवढ्या गतीनं मग ते महसूल प्रशासन असेल, लेंडीचा विभाग असेल, पंचायत असेल, हे सर्व लोक या ठिकाणी कोऑर्डिनेशन करतील आणि हे प्रश्न निकाली काढतील. जे प्रश्न तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि लेंडी कार्यकारी अभियंता यांच्या अखत्यारीमधले आहेत हे सर्व प्रश्न या ठिकाणी निकाली निघतील. ज्या प्रश्नांना दोन विभागाचं कोऑर्डिनेशन किंवा समन्वय करण्याची गरज असेल, जिल्ह्याचे अधिकारी त्या ठिकाणी समन्वय करत नसतील, दोन आठवड्यानंतर म्हणजे एकोणीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मीटिंग होईल. आपण आपल्या वैयक्तिक स्वरूपाचे जेवढे अर्ज असतील, मग ते वाढीव कुटुंबांचे असतील, प्लॉट संबंधी असतील, जे काही आपले आक्षेप असतील, आपण योग्य कागदपत्र त्याला आपण जोडावेत. आणि आज हे सगळं आपण गाव वाईज ज्या गावामध्ये संघर्ष समितीचा आम्ही प्रमुख केलेला आहे त्या प्रमुखाकडे आपण इथे गर्दी करू नये. आपण जर गर्दी केली तर कामकाज होणार नाही. माझी विनंती आहे सगळ्यांना. समजा मुक्रामाबादमध्ये आपण बालाजीराव पसरगेंना प्रमुख केलंय, मुक्रामाबादचे सगळे अर्ज आपण पसरगेंना द्या. व्ही एस पाटील सरांना आपण कोळूरचा प्रमुख केलंय, त्या गावचे अर्ज आपण त्यांच्याकडे द्या. व्यंकटराव बासवाडेंना आपण बिहारीपूर बासवाडीचा प्रमुख केलंय, त्यांचे अर्ज आपण त्यांच्याकडे जमा करा. हे सगळे अर्जाचं संकलन करून बालाजीराव पसरगे हे सर्व उपजिल्हाधिकारी कार्यालय, लेंडी विभाग किंवा तहसीलदार मुखेड यांच्याकडे हे सगळे अर्ज सुपूर्द करतील. माझी विनंती आहे प्रशासनाला की पंधरा दिवसानंतर जी बैठक आपली नांदेडला होईल, या बैठकीपूर्वी आपापल्या स्तरावरचे जेवढी कामं आपण करू शकतो, आपल्या अधिकारामध्ये ज्या गोष्टी असतील या आपण पंधरा दिवसामध्ये मार्गी लावाव्यात. कालबद्ध कार्यक्रम आपण आखावा. लेंडीसाठी रोजच्या आपल्या कामकाजामध्ये एक दोन तास आपण वेगळा काढून ठेवून हे सगळे अर्ज आपण निकाली आणलात तर एकोणीस तारखेच्या बैठकीला आपण वेगळ्या मुद्द्यावर त्या चर्चा करू शकतो. आणि प्रत्येक महिन्याला मुखेडला बैठक घेऊन किंवा प्रत्येक दोन तीन महिन्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक घेऊन आपण हे सगळे मुद्दे ज्याच्यावरती आपला आक्षेप आहे, ज्याच्यावरती असं वाटतं की आमच्यावर अन्याय, बाधित क्षेत्रातील धरणग्रस्तांचे ज्या प्रलंबित मागण्या आहेत, पुनर्वसनासंबंधी जे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, अशा सर्व मागण्यांना अनुसरून आजच्या या बैठकीचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी बाधित क्षेत्रातील विस्थापितांनी नवीन संघर्ष समितीचं गठन केलेलं आहे. या संघर्ष समितीचे प्रमुख बालाजीराव पसरगे, त्यांचे सर्व सहकारी मंचावरती उपस्थित उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेब, तहसीलदार राजेश जाधव साहेब, लेंडी विभागाचे कार्यकारी अभियंते तिडके साहेब, गटविकास अधिकारी रामोड साहेब, तुषाररावजी पाटील उमरदरीकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि लेंडीच्या अकरा गावातून या ठिकाणी उपस्थित सर्व विस्थापित बांधव, उपस्थित बंधूंनो, यापूर्वी आपण जेवढ्या बैठका घेतल्या या सर्व बैठका आपण जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा त्यापेक्षा वरच्या कार्यालयामध्ये घेतल्या. म्हणजे आपण मुख्यमंत्र्यांसोबतही बसलो, परंतु मागच्या दहा वर्षामध्ये मुखेडला बैठक घेण्याची पहिली वेळ, कारण आपले जे काही अर्ज माझ्याकडे यायचे, जे काही लहान लहान प्रश्न आपण माझ्यासमोर उपस्थित केला की या ठिकाणी उपजिल्हाधिकारी महोदयांना फोनवर बोलून, तहसीलदार साहेबांना सांगून किंवा कार्यकारी अभियंत्यांना बोलून या प्रश्नांची आपण सोडवणूक केली. परंतु अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी माझ्याकडे यायला लागल्या की हे काम झालं नाही, ते काम होत नाही. याचं सगळ्यात मोठं कारण होतं की एक सहा महिन्यापूर्वी आपण शासनाकडून एक मोठा निर्णय आपण लावला की धरणाला व्हायला खूप वर्ष लागली आणि त्यामुळं नैसर्गिक वंशवृद्धीमुळं कुटुंब संख्येमध्ये वाढ झालेली होती आणि या वाढीव कुटुंबांचा कुठेही विचार शासनाने केला नव्हता. या सुद्धा तरुणांना काहीतरी शासनाकडून मदत झाली पाहिजे. शेती पाण्यामध्ये गेलेली आहे, अत्यल्प मावेजा भेटलेला आहे, त्यांचं भविष्य आता अंधकारात गेलेलं आहे आणि त्यामुळं या तरुणांना त्यांचा रोजगार उभा करता आला पाहिजे. या सर्व मागण्यांना अनुसरून कुटुंब संख्या निश्चित करा, वाढीव कुटुंबांचं सर्वेक्षण करा आणि मुक्रामबादला जेवढे पैसे दिले या धर्तीवर या सर्व तरुणांना स्वेच्छा पुनर्वसन द्यावं अशी मागणी विधानसभेत केली आणि याचे आपण एकशे तीस कोटी रुपये मंजूरही केले. आणि तेव्हापासूनच थोड्या आपल्याकडे तक्रारी वाढलेल्या आहेत. नव्वद टक्केपेक्षा अधिकचं काम लेंडी विभागानं आणि महसूल विभागानं अतिशय चोखपणे पूर्ण केलेलं आहे. परंतु केस वाईज तुमच्या घरामध्ये मुलगा नव्हता, फक्त मुलगी होती, तिचं लग्न झालंय, तिचं नाव आलेलं नाहीये, आपली मागणी आहे, तिलाही लाभ भेटला पाहिजे.
अद्याप हे चुकीचं आहे. जरी आमदार एका पक्षाचे असले तर आमदार हे पूर्ण तालुक्याचे असतात. कोणी म्हणत असेल तर आम्हाला त्याला बोलण्याचा काही उद्देश नाही, तो त्यांची टीका करण्याचा हे भाग असेल. प्रथम आमदार हे प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक मानवाच्या अधिकाराच्या मतदानाचे आमदार आहेत. कोणत्या एका पक्षाचे झाले म्हणजे असं कोण्या संघर्ष समितीचे होतात आज ज्यांना म्हणत असतील ते चुकीचं आहे.
आज तुमच्या संघर्ष समितीमध्ये जुने काही संघर्ष समितीचे लोक निवडण्यात आलेले आहेत, याबद्दल काय?
हा, ते एक महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, तुमचे धन्यवाद. कारण त्या समितीमध्ये जे सदस्य होते ते देखील सदस्य त्या भूमिकेला त्यांनी झुगारून, कारण ते काही प्रश्न न होण्याचे प्रश्न ती समिती मांडत होती, म्हणून त्या समितीमधल्या काही सदस्यांना आवडलेले नाहीत, म्हणून त्या समितीतले देखील सदस्य आमच्या या समितीचं जे काही मुख्य उद्दिष्ट होतं ते त्यांना पटलं, म्हणून आमच्या समितीमध्ये देखील त्यांनी सदस्य सदस्यत्व स्वीकारले.
याच्या पुढचे प्रश्न कशा पद्धतीने, आजची बैठक झाली, जे प्रश्न आज या ठिकाणी मांडण्यात आले ते किती दिवसामध्ये निकाली लावण्यात येतील आणि याच्या पुढची बैठक जिल्हास्तरीय या ठिकाणी होईल?
तुम्ही आताच पाहिलेला असेल, व्यापक बैठक झालेल्या त्या बैठकीतून चर्चासत्रातून तुम्ही अनुभवला असेल, जे की उपविभागीय अधिकारी सन्माननीय साहेब व लेंडीचे कार्यकर्ता अभियंता साहेब, तहसीलदार साहेब या तिघांनी आमदार साहेबांसमोर शब्द दिलाय की जे काही यांच्या अधिकाराच्या खाली प्रश्न असतील, जे पुढल्या आठ दिवसापर्यंत त्यांनी ह्या निकाली काढावं, जे त्यांच्या अधिकाराखाली नाहीत ते पुढल्या आठ दिवसामध्ये नांदेड जिल्ह्याला बैठक आहे, ते प्रश्न पुढे त्यांनी मार्ग वर्ग करावेत, हे आता आमदार साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिली.
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता पहिला टप्पा असणारा रावणगाव, त्या ठिकाणचे माजी सरपंच शिवरामप्पा हसनाळे ते सुद्धा या ठिकाणी हे संघर्ष समितीचे उपाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलेले आहेत. साहेब, आज काय म्हणणार आपण, कशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी पुढची रणनीती व कामकाज असणार?
आत्ताच आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी उपजिल्हाधिकारी किंवा येथील स्तरावर असतील त्या त्या सर्व गोष्टी साहेबांनी करण्यास सांगितलेल्या आहे आणि या चार आठ दिवसामध्ये काही प्रश्न निकाली लागणार आहेत. अजून काही बरेच म्हणजे वरच्या लेवलचे प्रश्न आहेत, ज्यामध्ये अविवाहित मुलाचा प्रश्न असेल किंवा एखाद्याला मुलीचा आहे मुलगाच नाही असे प्रश्न असतील किंवा अजून दुसरे काही प्रश्न असतील, यासाठी वरची लेवल म्हणजेच विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करावा लागेल. आताच आमदार साहेबांनी ग्वाही दिली आहे की जे हे शक्य या ठिकाणी जे प्रश्न शक्य सुटणार नाहीत असे प्रश्न वरच्या लेवलवरून करून आणण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
म्हणजे लोकांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळातील प्रश्न होते, काही लोकांना आतापर्यंत संघर्ष भेटलेला नाही किंवा जे अविवाहित राहिले आहेत, जे मूळ होते ते त्रुटीत आलेले आहेत, त्यांचे सुद्धा आतापर्यंत नोटीस आले नाही, तर तुम्ही त्याच्यासाठी कशा पद्धतीने पाठपुरावा करणार?
नाही, आता लगेच आम्ही वैयक्तिक ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्यांना अर्ज देण्यासाठी सांगितलेला आहे आणि त्या सर्वांचे अर्ज कलेक्ट करून अध्यक्ष साहेबांच्या सुपूर्द करून अध्यक्ष साहेब माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सुपूर्द करतील आणि त्यावर ते चौकशी करून योग्य ते निर्णय देतील.
आता ही जी नवीन समिती जी नियुक्ती करण्यात आली ते समितीबद्दल आपण काय म्हणणार आहोत? समिती कशा पद्धतीने
सांगितल्याप्रमाणे धरणी झालं पाहिजे आणि प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत समस्या सुटले पाहिजेत. आमचं धरणाला काही विरोध नाही, पण आमचं पूर्ण पुनर्वसन व्हावं, सर्व माणसाच्या समस्या सोडाव्यात, आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, यासाठी आम्ही काम करणार आहोत.
हे समिती नियुक्ती झाली म्हणून आता पुढील कामाला गती येणार आहे.
हो, शक नक्कीच गती येणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता आज आमच्यासोबत उपाध्यक्ष आहेत आणि अध्यक्ष सर्व या ठिकाणी लेंडी संघर्ष समन्वय समितीचे या ठिकाणी गठीत झालेले आहेत आणि आज पहिली त्यांची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि पुढची बैठक सुद्धा लवकरात लवकर जिल्हाधिकारी यांच्यासोबत होईल अशी या ठिकाणी आमदार साहेबांनी गवाही देऊन गेलेले आहेत.
उपाध्यक्ष
आणि जे मोठे तळागाळातील प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी हे नवीन समिती जे या ठिकाणी आपण पाहू शकता संघर्ष करायला या, या ठिकाणी मैदानात उतरलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे प्रश्न तळागाळातील मार्गी लावून असे ठाम भूमिका घेणारे संपूर्ण या ठिकाणी पाहू शकता संघर्ष समितीचे नियुक्त केलेले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. साहेब, आपल्या गावातील कशा पद्धतीचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आपण कसं पाठपुरावा करणार आहोत?
आमच्या गावातील अ, स्वेच्छा पुनर्वसन आणि विशेष पॅकेजचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही संघर्ष समितीतर्फे प्रयत्न करणार.
नाही, हे समिती नेमण्यात आली, ह्याच्या अगोदरची समिती होती, ते समिती आपलं या ठिकाणी कोणते प्रश्न मांडत नव्हती म्हणून ही समिती नेमण्यात आली.
ती पूर्वीची समिती पण काम केली, आत्ताची पण समिती काम करेल आणि समिती समितीमध्ये भांडण न लावता लेंडीचे प्रश्न कसं सोडता येईल याकडे आम्ही लक्ष घालू.
आता येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण पुढचे कामं करून घेणार आहोत?
येणाऱ्या काळात तळागाळातील लोकांना जो धरणाचा लाभ लाभापासून जे लोक वंचित आहेत त्यांना लाभ देण्याचा आमचा संघर्ष समिती पूर्ण प्रयत्न करेल.
आपण पाहू शकता या ठिकाणी एक समितीसोबत आता दुसरी समिती सुद्धा या ठिकाणी जोडण्यात आलेली आहे आणि दुसरी समिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी काम करतील असे या ठिकाणी दिसून आलं. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकता बारा गावातील लोकांचे प्रश्न मार्गी लावावं अशी सर्व जनतेची अपेक्षा हे पूर्ण करतील का असे या ठिकाणी दिसून आले. कॅमेरामॅन लुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V देखील.